नापणे येथील धबधब्यावर बांधण्यात आलेल्या काचेच्या पुलाला कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी येथील सुविधांबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. पाहूयात.
साहेब, आज आपण या धबधब्याला भेट दिलात. महाराष्ट्रातला पहिला काचेचा धबधबा आहे. हा धबधबा पाहून कसं वाटलंय, पूल पाहून कसं वाटलंय, काय सांगा?
खूपच खूपच सुंदर आहे. <clears throat> आम्ही आलो तर जोरात पाऊस पण सुरू झाला, पण त्या काचेवर जाऊन त्याचा तो अनुभव घेणे हा एक वेगळाच अनुभव, आनंददायी अनुभव आहे. आणि त्यामुळे मला वाटतं इथे आता येणाऱ्या टुरिस्टला पण एक वेगळं अट्रॅक्शन राहील. सुंदर झालं, खूप छान झालं.
साहेब, महाराष्ट्रासोबत महाराष्ट्राच्या बाहेरून देखील आता पर्यटक येत आहेत, तिथे ओघ वाढत आहे. आपण जर पाहिलं तर आणि म्हणजे इथे सुखसुविधा उपलब्ध होणं गरजेचं आहे. तसेच आणि जर पाहिलं तर खालच्या साईडला देखील एक धबधबा आहे. त्या ठिकाणी आपण शासनाच्या मार्फत नवीन काही पूल योजना करण्याच्या आपण असा नियोजन आहे का?
आणि आत्ता जिल्हाधिकारी साहेबांनी मला सांगितलं की त्यांनी देखील इथे आता येणारे पर्यटक त्यांच्यासाठी सुविधा, त्याचप्रमाणे इथे काही आता कोकणचे बचत गटांचे प्रॉडक्ट विकण्यासाठी काही इथे जागा, तर त्या संदर्भात ते सरपंच आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहे. आणि तो जो मुख्य मोठा धबधबा आहे त्याच्या बाबतीमध्ये मला वाटतं थोडा सुरक्षिततेच्या दृष्टीने तो थोडा अवघड असल्यामुळे तो तिथे केलेला नाही, पण त्याचं समोरून दर्शन होण्यासाठी किंवा धबधबा दिसण्यासाठी काही करता येईल का ते जिल्हाधिकारी साहेबांना मी बघतो.
साहेब, येणाऱ्या पर्यटकांना इथे शौचालयाची व्यवस्था असेल, चेंजिंग रूम असेल, याची सुद्धा व्यवस्था पाहिजे. त्या संदर्भात काय
मी आता मगाशी म्हटलं त्याप्रमाणे इथे एकतर सर्व जागा मला वाटतं खाजगी आहे, तिथे सरकारी जागा किंवा ग्रामपंचायतची जागा नाही आहे, परंतु खाजगी लोकांच्या सोबत ती जागा भाड्याने घेऊन ग्रामपंचायतला, आता सीओ साहेब पण इथं आहेत, तर येणारे पर्यटक आता संख्या वाढली आहे, मला वाटतं शनिवार रविवारी 300-400च्या वरती पर्यटक यायला लागले, ती अजून वाढेल. त्यामुळे टॉयलेट्स असतील, चेंजिंग रूम असतील, त्यांच्या खाण्यासाठी खाण्यापिण्यासाठी व्यवस्था, हे सर्व त्यासाठी करावं लागेल.
तुम्हाला तुमच्या नजरेतून इथे आणखी कुठल्या सुविधा पाहिजेत, काय सांगाल?
हे मूळ एकतर बेसिक ज्या सुविधा आहेत नागरिकांसाठी, शौचालय असेल, टॉयलेट्स असतील, चेंजिंग रूम, त्याच्या व्यतिरिक्त इथे येणाऱ्या नागरिकांना आपल्या भागातील बचत गटांचे काही वस्तूंचे आपल्याला मार्केटिंग करता येईल, ते एक इथे करता येऊ शकेल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे इथे आल्यानंतर नागरिकांना इथे जे तुमचे गावचे लोक असतील त्यांच्याकडनं माहिती दिली गेली पाहिजे की नेमका हा पॉईंट काय आहे, या पॉईंटचं महत्त्व काय आहे, ते सुद्धा मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये सरपंच आणि ते गावचे काही लोकांना, युवकांना ट्रेनिंग देऊन ते करू शकतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.